किती स्पीड.
बसलेली पोझिशन व्यवस्थित.
कोमल आली, कोमल कोमल. अगं काय गोड दिसते ग पोरे. वाव छान आहे. हा नेक्स्ट. सगळ्यांना मिळालं, सगळे आनंद.
दोन दोन मिळाले.
हा विद्याताई, जास्त नाही, कमी कमी नाही तर जास्त कुणाला झालं नाही ना. मी घेतलं की. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? झूम आउट करून बघत होती व्हिडिओला, तर हे व्हिडिओ होतोय का? तर चला आता आवरून चाललोय आम्ही. ताई येणार आहे तर हो का गायू एकदम सिम्पलमध्ये ऊन पडलेलं आहे आज. थोडं आमचं नशीब चांगलं आहे म्हणून आम्ही उन्हात चाललेलो आहे. ही पर्स घेते आणि पाण्याची बॉटल घेते. हेंकी का रगदी बेटा, ह्याच्यामध्येच हेंकी ठेवली. तर चला भेटू आपण खाली. ताई उभा जी दिलेला जयाताईचा डबा माझ्यापाशीच आलेला आहे. तर फायनली निघालोय. तर चलो करो किशा, चावी घेतली मी. ठीक आहे, कोणाचा कॉलिंग? किशा किशा चल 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 चलो चलो नीचे. तुला टोपी घातली नाही काय नाही नाही तर माझी अशीच. हां हे डबा घेतलाय जयाताईचा.
अपना वीडियो बनाओ.
अब चुपचाप अपना वीडियो बनाओ. तो आ जाओ तुम धीरे धीरे आ जाओ.
मुझे नहीं तो.
अजून ताई रेडी. पुन्हा मॅडम यायला लागलेत आमच्या. माझं सोडलं बघा, आम्ही रस्त्यावर पिन लावतो एकीमेकीचं. काय करणार, कोणच नाही. आता माग आमची पिन परत डोरी त्यांना सांगितलंय हाय ताई आमच्या लावणाऱ्या बांधणाऱ्या. आता रस्त्यावर काय करणार, कोण आहे? पळालेत आपले आपले. आता मुलं शाळेतून येतील. अजून ताई हाय करा.
मला पोरांना सोडायचं रे नाही.
हा चला,
आपल्या आपल्या बाटल्या व्यवस्थित ठेवा त्या ह्याच्या त्या सेम भरपूर आहेत तशा.
हे आहे ना, हे ताई माझ्या मीटर. हा बाटल्या शेम शेम आहेत. हे बाई पर्स, किशाला पर्स मिळाली.
मी काढली असते, मी रांगोळी काढली असती यार, पण मला बसायला नाही येणार.
हे दिवाळीतला बनवलेली आहे ना. हाय का? हे तर रस्त्यावर येऊन आम्ही ही लावली माहितीये का.
असं असू दे ते.
ओळख करा की आता मी.
त्या बांगड्या ह्याच्यावर ठेवा अजून त्याच्यावरती का
हो छायाताई आता
त्याच्यावर पण ठेवू का?
ठेवणार आहेस?
सजवायचं चाललेलं आहे. रांगोळी मस्त काढली घेऊ.
याच्यावर पण ठेवूया ना.
हा
ह्याच्यात अजून चांगली वाटते.
सुपारी आहे ना? सुपारी आणल्यात मी, सुपारी आणल्यात ना, ठेवा मग.
सगळं आणलंय. विकत आणल्या काय बांगड्या?
ए नाही बाई, माझ्याच आहेत. घरच्या गावात
मी म्हणलं तेच म्हणलं माझ्याकडे पण होत्या.
घरच्या आपल्या घरच्या इकडं कुठे अशा भेटते, अशा नाही भेटणार ताई. वेगळ्या अशा अशा कलरचा भेटतो.
हा, नाही मी पण गावावरूनच आणते.
होय, आपल्याकडे तर तसं अशा नाही भेटत.
हा बाई आम्ही असल्या हिरव्या नाही भेटत, एक विचित्रच हिरव्या दिसतात. हा रांगोळी
ए हिच्यावर पण टाका ना. पहिला ही करूया ना, मंगळसूत्र वगैरे घालून. मग त्याच्यावर कशी फुलं व्यवस्थित नाही येणार ते.
पण ही पण बसलं पाहिजे ना, डेकोरेशन पण
ती पिशवी द्या इकडे. कुठे गेलं ते? नाही नाही,
सगळे चाललेत.
त्या आता ह्याच्यावरती ब्लाउज पीस वरती फुलं टाकूच नका तुम्ही, नाहीतर मग ते
हा तेच ना, बाकीच बसलं पाहिजे ना.
आल्या भेटल्या.
दिसूनच नाही येणार.
ह्या कुठे गेल्या? राणीताई भेटल्या, आल्या नसत्याल ना?
नंतर
अच्छा, सजवायचं चाललेलं आहे.
सुपारीचे डबे असली असली डबे
ये की. अच्छा, मंगळसूत्र तुम्ही आणलं ना का?
मोठं होतं बाई माझ्याकडं, छोटं नाही.
असू द्या.
घातलं नाही बघ, असं चालेल.
का
आहे का तुमच्याकडे मंगळसूत्र?
एकच मिनिट आहे.
नाही नाही पण
ए, आणली नाही मॅट तुम्ही? आणल्या ना. ही कुठे गेली? अजून पाहिजे का? ताडपदरी ती ठेवली. अजून पाहिजे का? तेवढी बास होते का? अजून एक पाहिजे? होत आहे. होय, पाहिजे काय?
कुठे जायचंय तुला?
वैष्णवी ताईचं काय ताईचं चाललेलं आहे,
इथं जवळ कोण राहणार आहे त्यांनी घेऊन या.
तयारी करायला लागले.
ताई, तुमच्याकडे आहे का मॅट?
ही स्मरणची मम्मी, स्मरणची मम्मी.
तुमच्याकडे हळदी कुंकू सामान.
हा हा, किती मस्त
त्रास होतो त्याचा खूप पण. याच्यात मी फुलं
आता काही इथं हळदी कुंकू ठेवायचं का?
सजवायला लागले.
है ना?
चला, किती स्पीड मध्ये काढली हो रांगोळी जयाताई? किती स्पीड, किती स्पीड आहे बघा रांगोळी काढायचं.
ए, अजून कोण कोण राहिलंय?
हा, तर बघा रांगोळी कशी काढली. तुम्हाला येतो ताई, मला रांगोळीच येत नाही अहो. वाव, मस्त झालं.
मेहंदीचं कोणाला मेहंदी काढून देतो हातावर?
आताच्या वेळ आहे की मग, आता तर सात आठ वर्ष काढले नाहीत, पण बघू आता माहीत झालंय की. इकडं बघा, इथं रांगोळी चालली आहे, तिकडे बघा सगळं वटीचं सामान भर सामान ठेवायला लागले.
हे मस्त वाटतं है ना रांगोळी बी.
हा, फुलाचं डिझाईन मस्त, पण वाटत व्हिडिओ मध्ये अजून छान वाटतंय. हे वाटणं झालंय, हे बघा की, हे बघा की, हे बघा की, हा ना, अजून छान दिसतंय.
व्हिडिओ काढूया की. हा हा, पाठवा नंतर याचा, फक्त याचा एक व्हिडिओ घ्या आणि पाठवा.
उभा घ्यायला लागणार ताई.
ही दिदी आहे, ह्या दिदी.
आ ए विद्या,
रात्री मस्त आले ना.
हे बघा सगळं झाडू वगैरे करून सामान वगैरे
पण ते ब्लर झालं तो.
बसलेत मॅडम लोक.
ते मला वाटतं एडिट करताना ब्लरच होतात है ना?
ऊन पडतंय ना इकडून, काळ येतंय.
सगळीकडे थोडे थोडे टाकायचे बाई.
रांगोळी काढायला लागलेत, डोळ्याला ऊन पडतंय. आज चांगलं झालं का नाही? आज थंडी वाटत नाही, है का नाही? डेली आपले हा आज नाही, नाहीतर आणि साडी घातली ताई घरात का नाही उकडायला लागलंय आणि ह्या कुडकुडत आलेत.
तेवढा नाही आहे.
कुठं आहे
अरे तांदूळ
त्यामध्ये थंडी. मी म्हणलं स्वेटर काढा.
तुमचा त्यांचा व्लॉग जवळ आहे का?
हो, माझ्या वरच्या साईडला ते आहेत. हा हा, इथं आवाला स्टोरेजच्या पुढे.
तांदूळ.
हा, आवाच्या गेटच्या समोर.
अरे तांदूळ नाही म्हणलं.
तर चला बघा किती बाई एका कामाला लागलेत. हा, छायाताई फोटो मध्ये लागली नुसतं फोटो बघा. मी रांगोळी काढून माझा हात किती लाल झालेला आहे. तर आता खूप जमा व्हायला लागलेत. ठीक आहे, हे बघा इथे ग्रुप आहे.
मेटलचं मेटलचं
तर इकडचं झालेलं आहे. अजून चेंजमेट केली. ठीक आहे. तर सगळे जमा झालेत हळूहळू. मावशी लोक पण या लागले. ते बघा त्यांचा ग्रुप. म्हणून मी सांगितलं होतं.
काउंट करा.
कोमल, कोमल आली.
पोळी नाही की काउंट केली
कोमल, कोमल
हो माझी सासू किती तुमची
ग्रुपमध्ये काढा काढा फोटो.
ए माझा पण काढायचंय.
नाही काढायचा. बघितलं का? हो. कट करते ना, भिऊ नका. तर झाला सर्वांचे चालू आहेत रांगोळी. ताई काढल्याने काढलीच नाही. तिथं काढू ना आपण. त्यांचं झालं की हटलं की तिथं रांगोळी.
तिथं काढलं तर काढू, तेव्हा इथे तर काढ.
हा चला. कोरेगाव, कोरेगाववरनं तर जाते मी, आम्ही तिथनं जातो. तर चला मॅट घेऊन आल्या मॅडम रागून. हा होय होय, तुम्ही पाहिलं असेल तुमच्या घरात ना. तर चला मेट वाढवलेला आहे अजून. हा सर्वांचं चाललेलं आहे. बघा प्रियंका ताई कसल्या हसतेत बाया. आता का करावं, काय गोड दिसते ग पोरे. नाही सर्वांचं चाललेलं आहे मेट बीट हातरायचं. ते म्हातारे म्हातारे कुठे गेले अहो? आजीबाई, आजीबाई, म्हातारे म्हातारे आजी होते. हे हे नाही करायचं. हा त्याला हे इंटरलॉक करायचं ताई. दिसनाच की हो, उजळ ऊन पड, सावली पडते. बघा मी दिसना झाले. हातरवलंय हा ना. बघा वाण द्यायला लागले ते एकीमेकीला. हे बघा वाण आलेलं आहे. गडबड खूप चालू आहे. बघायला माणसं जमा झालेत.
संगीता ताई, इकडे सात सात झाल्यात बरोबर.
किशा हे बघा वाण वाण भेटायला लागले.
समोर झाल्या.
संगीता ताई बघा.
थांबा थांबा ओ, थांबा.
तसं नाही. चला विद्या ताई व्हिडिओ बनवायला लागले. काय करा सर्व पटापट बसलाय लाईन मध्ये. चला व्हिडिओ स्टार्ट आहे माग. हाय करा, हाय करा पटापट पटापट पटापट. हा आमचा व्हिडिओग्राफर वेगळा आहे आज विद्याताईचा व्हिडिओ.
मांडा हातात घ्या.
असं दिसतंय का ना?
तू अशी इकडे ये ना.
ए आला ना चेहरा दिसला ना.
हा हा इकडे इकडे बघा, हाय करा. हा तो का तिकडून पण या लागलेत. चला या लागले सर्वजण.
आला का आपल्या कडपर्यंत हळदी कुंकू?
ए परत शेवटी ना सगळ्यांनी भांडं दाखवून फोटो काढायचे.
हा हा
थांबा.
हा, असं करायचं, टारक्या मारायचे एकामेकाच्या.
बसलेले आहेत.
तुझं झालं? व्हायचंय?
फोटो काढून मी फोटो काढते तुमचा, मग आमचा काढा.
तर गोल बसली इथं व्हिडिओ बनवणार कोण नाही. खिशा रडतय. पाणी की बॉटल का चली गई?
हाँ, ए वो रो रही है. जया दीदी का यहाँ पे हल्दी कुमकुम चल रहा है.
पाणी की बॉटल कुठे गेली? हा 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 तर जया दिदी ताई इथं हे बघा,
ए इथलं झालं द्या मग ते आम्हाला द्या. ए थांबा ना.
यांचा तर छान व्हिडिओ निघतोय. वा वा.
हे बघा. मन तर म्हणत होती थोडस काढा म्हणून, कोणच काढा ना झाले भूतासारखं. तर जयाताईंचा हे का हा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिने दिलं नाही आपल्याला एक मी तुम्हाला दिलं नाही.
ओ दोघी बघा ना, ए दोघी बघा ना. आओ तिळगुळ घ्या.
इकडे एक मिनिट.
काढला नाही ना बघ.
हा तर मी आता चला आता अजून आता शेवटचा ठेवते मोबाईल खाली.
अरे उखाणे घ्या, उखाणे.
हा घ्या.
चल मी ए मी पुन्हा आहे का?
हा हा पुन्हा सेकंड बार. हा
नाही, मी बोल मी उभी राहून नाही घेणार.
हा हा
ओ ताई उभे राहून. ओ ताई, त्या ताईंनी घेतलं तसं जोरात नाव घ्या ना.
आता कसं आहे, सातारकर सातारकर म्हणतात त्यांना.
उभे राहा उभे. जे नाव घेणार आहे त्यांनी उभे राहा.
हळदी कुंकूला आहे, हळदी कुंकूला नाही नाही सांग.
काढते मी काढते, टेन्शन नका घेऊ. हा जाऊ द्या. हा काय लागली नाही तर.
अय मकर संक्रांतीला आहे हळदी कुंकूचा मान.
हा हा
मकर संक्रांतीला आहे हळदी कुंकूचा मान.
वा वा
सूर्यकांत रावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
वाव यार, लय लवकर फटाफट ताई पधार रे. हा
शॉपिंगला जायला तयार होते चटकन, अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.
वा यार,
कुंकात पडला मोती, विठ्ठलराव माझे माझे पती, त्यांची
एक झट एक
वाव खूप छान. क्लॅपिंग पण येईना का काय? आता का करावं? हा?
नात्याने पालक केले पित्याने, विजयरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वाव छान आहे. हा नेक्स्ट.
मोगऱ्याची कळी उमगली पहाटेच्या वेळी, मोगऱ्याची कळी उमगली पहाटेच्या वेळी, अशोकरावांचं नाव घेते हळदी कुंकू समारंभाच्या दिवशी.
वाव छान आहे. बघा आमची नवरी असून तिला येत नाही, आता का करावं?
फुलाच्या गोडीला फुलांचा सुगंध, जयराज रावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
हा हा वाव छान आहे. हा मोठ्या आवाजानं.
कांच की अलमारी में मंगल की मूर्ति, सुखदेव करते पूजा मैं करती हूँ आज.
बघा काय घेऊ माझ्यासारखं.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, संग्रामरावांचे नाव घेते सुखी आहे सासरी.
हा वाव यार छान आहे. हा हा
गणपतीला आवडतात.
श्रीकृष्णाला आवडते तुळशी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वाव, छान.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अशोक पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वाव, तसं होणारच नाही, आता स्टार्ट केलाय.
एक मिनिट, मी बघते.
समोर काढते सुंदर रांगोळी, राजू नावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वाव, छान. हा.
डाळिंब ठेवते फोडून, संत्र्याची काढते साल, गणेशरावांच्या नावाचं कुंकू लावते लाल.
वाव यार, छान आहे. असं आवाजात थोडं घेतलं की इंटरेस्ट येतो. तिथले तिथं काय.
आशीर्वादाची फुले
हा.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, मानसिंगरावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
वा यार, छान आहे, छान आहे. बघा, नाही नाही म्हणते तर लयच काय बाया. तर जाऊ का मी इकडं? बघा, वाटावाटी चाललेली आहे, खाण्यापिण्याची लयच तयारी चाललेली आहे, नुसतं नावं राहिले साईडलाच. ताई हॅलो, आता ते स्टॉप करा खाण्याचं. तुझ माझा जगा जोडतोय. हा, नाव नाव घ्यायचंय, फोटो नाही, बॉटल.
आज दुसराच घेणार.
हा घ्या.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रवीणचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वाव यार, छान आहे. हा चला.
राम बसतो रथात, सीता बसते कंठात, राम बसतो रथात, सीता बसते कंठात, मनोज रावांचं नाव घेते सासरच्या गोठात.
वाव यार. हा हा, आवाज मोठा.
नाही तेवढं मला.
हा येतोय ना, येतोय.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, मयूर रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
वाव, थांबा. हा.
हळदी कुंकवाला जमली बायकां महिलांची गर्दी, सचिनराव आमचे रुबाबदार, कारण घालतात आर्मीची वर्दी.
वाव यार, सगळ्यापेक्षा हटूनच. आता येणार ना, येणार ना. हा नाही नाही, शंकराची पिंड राहिली की आता इथं चबुतरा आहे हो. हा लय छान.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, सुशीलरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वाव यार, छान आहे. हा ताई तुम्ही पण. हा किती छान आहे बघा बरं, उठून उठून घेते.
महालक्ष्मीच्या मंदिराला हळदी महालक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, अक्षरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वाव, छान छान. हा हा, उठलं की मस्त या लागलंय, म्हणजे मला वाकायला नाही होत एवढी.
भगवे आमचे मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त, मंगेशरावांचे नाव घेते शिवरायांचे भक्त.
वाव.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सुरेंद्ररावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
वाव, छान छान. हा ताई, ताई ताई.
कृष्ण म्हणतो राधिकेला हास, कृष्ण म्हणतो राधिकेला हास, अतुल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वाव यार, किती क्यूट स्माइल घेऊन छान. ताई चला.
पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, दीपकरावांमुळे आली आयुष्याला काय ग काय ग आयुष्याला गोडी.
गोडी. वाव, छान छान. काय नाही ताई, नाही असं थोडी होतं.
हा.
महिन्यात असता दिवस बारा, मयूररावांचं मयूर नावाचं नाव घेते, जीवनात आनंद सारा.
महिन्यात असते दिवस बारा का वर्षात?
नाही, महिन्यात दिवस दिवस वर्षात वर्षात.
वर्षात. हा दुबारा. हा.
गरम गरम भाजी, नरम नरम पाव, जालिंदराव आहेत खूप छान, पण खातात खूप पाव.
बाई का करायचं आता? संगीता ताई, संगीता ताई,
मला सांगा, थांबा, मला थांबा, स्टॉप करा, मला येत नाही.
मी प्लेट अशा तयार झालेले आहेत.
ओ, नाव सांगा मला.
तर ढोकळा आहे.
ओ, नाव सांगा एक मला.
ह्या तर लय लय लोकांनी घेतले.
अच्छा, हा, थांबा हो.
हा
मंगळसूत्राच्या स्टार्ट.
हा स्टार्ट आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, संजय रावांचं नाव घेते, त्यांनी दिला मला आहे सौभाग्याचा आहेर.
वाव, काय नाही चालतं.
आहेर कुठला आहेर?
तर चला सर्वांच्या आता इकडं नाव एक दोन लोक म्हणजे घेतलं नाही ना कुणी? मी घेतलं की सगळ्याच्या आधी मीच घेतलं, आता का करावं?
आम्हाला माहिती आहे ना.
तर चला सर्वांच्या जे झालेले आहेत, आपण भेटू लवकरच इथं. तर घेतलं का माझं बा? घ्यायचं की घ्यायचं की. हा तर चला हे बघा, हे हो का इकडं किती सुंदर वाटायला लागले. फोटो येईल का नाही? छान वाटतं का नाही? चला सगळ्यांना मिळालं, सगळे आनंद.
दोन दोन मिळाले.
हा विद्याताई जास्त नाही, कमी कमी नाही तर जास्त कुणाला झालं नाही ना. सगळ्यांना समान, कोण रागवलं नाही ना कुणावर. चला सर्वांना दिले. मीच बसलेले आहे, गायू बसले इथं. मस्त झालंय ताई बघा.
लेडीज पण तीस लेडीज झाल्या बघता बघता.
ए संगीता ताई, आम्ही आता तुम्ही बसा की. बघा किती काम करते,
हो,
दोघं असून काम करते दोघं. आम्ही सिंगल असून
खाताना पण तेवढंच.
आम्ही सिंगल असून काम करा. आता विद्याताई बॉक्सच घेऊन खायला लागलेत. हा आणि छायाताई, छायाताई बघू संपला बॉक्स. अहो एवढं कसं खाऊ शकता गोड? हा
हा, ते पाहिजे, घे ना मग, खा ना मग.
काय पाहिजे?
बस ना.
आमचा कार्यक्रम ह्याच्यामध्ये चालू आहे गणेश चतुर्थीचा, तो बघा तिथं साजरा केलेला. बस बर.
जाऊया.